गाववाल्यांनो ऐकलास? आता आम्ही गाळये घालूक लागलो. कोणाक गाळये घालतो? तर या पावसाक. हो का येळ असा येवचो? आम्ही काय म्हणतो, अरे पावसा हो का येळ असा का येवचो? आमच्या शेतीची वाट लायतलस, आमच्या फळबागायतीची वाट लायतलस, आंबो कुसतलो, आंब्याक कीड लागतली, जांभळां सडान जातली, फळां सडान जातली, फळबागायता नश्ट होतली. आमी कोणाक गाळये घालतो? पावसाक. पावसाक पडलो तरी वाईट, नाही पडलो तरी वाईट. आता हो अवकाळी पाऊस पडता. आजचो दिवस कुठलो? तर मे महिन्याचो दिवस. मे महिन्यात तुम्ही कधी ऐकलास काय पाऊस पडलो तो? पण आता पडाक लागलो. म्हणजे तुम्ही विचार करा, हो कशामुळे पडूक लागलो हा? तर आम्ही काय केलं, सृष्टीचा जो हे असा ना, काय म्हणतात त्याका, काय म्हणतात, सृष्टीचा आम्ही काय, अरे काय विसरलात, समतोलपणा काय होता, सृष्टीचा समतोलपणा आम्ही काय केलो, ढासळून पाडलो, सृष्टीचा ऱ्हास करूक लागलो. मग काय होताला, मागेच सांगले तुमका मी, देवाची करणी नारळात पाणी, तशीच माणसाची करणी आणि अवेळी पाणी. समजलात? सृष्टीचा समतोलपणा तुटला. तो सृष्टीचो चक्र असा ना, तो चक्र बिघडला. आणि बिघडल्यानंतर काय होताला, आता घड्याळ बिघडला तर पाठी पडता, नाहीतर पुढे पुढे धावता. बिघडला तर कशामुळे बिघडला तर, म्हणजे वायता त्याचा चक्र असा ना घड्याळाचा, ता बरोबर नाही चालणार, त्या समजूक होया. मग आता ह्या बरोबर नाही चालणार, मग काय करूक होया, त्याका रिपेअर करूक होया. मग आता ह्या सृष्टीचा चक्र बिघडला तर त्याका रिपेअर करूक होया. कसा रिपेअर करतालास? तर या सृष्टीचा संवर्धन करून. आता सृष्टीचा संवर्धन म्हणजे काय झाला, तर प्रत्येक जीवाक जगण्याचा अधिकार असा, जसा माणसाक असा तसा प्रत्येक जीवाक, मग तो बॅक्टेरिया असो किंवा मग या झाडापेडांपासून मनुष्य प्राणी असो, सगळ्यांका जगण्याचा तेवढोच अधिकार असा. सगळ्यांचा काय करा, जोपासना करा, या सृष्टीचा संवर्धन करा, झाडापेडा लावा. नुसती झाडापेडा लावून सुद्धा चालायची नाही, तर प्रत्येक जीवाक राखाक होया, नाही त्या असा आपला तो वाघ इलो आणि आमच्या वाडयेत येवन धुमाकूळ घातली आणि वाघान. अरे पण तिची वाडी गेली त्या जंगलात, त्याच्या घरात. तुम्ही घरा बांधलास त्या जंगलात, म्हणून तो वाघ तुमच्या घरात इलो, तुम्ही त्याच्या घरात गेलास म्हणा. मग आम्ही त्याका गोळे घालतलो, त्याका मारतलो. कित्याक झालो मारतलो त्याका? तो नरभक्षी झालो. अरे पण नरभक्षी कित्याक झालो, तो कशामुळे झालो या समजूक होया. सगळ्याक जगण्याचा अधिकार असा. विचार करा आता गावाल्यानो, काय सांगलंय गावाल्यानो, समजला? पाऊस कशाक पडता, कित्याक पडता? पावसाक गाळये घालून चलाचे नाही, तुमका आमका गाळये घालूक होय, आमचे डोळे उघडूक होय. विचार करा.